कुठला मका लागवड करणार? कुठला मका लागवड करणार?
कुठल्या कंपनीचा? कुठल्या कंपनीचा?
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब तोताराम पाटील, माझं गाव बांबरूड. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चार ब्याऐंशी झिरो सहा तेहतीस. माझ्याकडे दहा एकर शेती आहे. मी पंचवीस वर्षापासून शेती करतो आहे. तर यावर्षी निर्मल सीडचा सहाशे सहासष्ट मक्का लावला तर यावर्षी उत्पन्नाची भावना चांगली वाटते मला. हा जी मक्का आहे सहाशे सहासष्ट, याची रंगबी चांगला आहे आणि दाणे आहेत, हे दाणे भरपूर आहेत. त्याला तुम्ही पाहू शकता, हे शेंडापर्यंत भरतो. हे लाईनी बी भरपूर चांगल्या असतात. याच्यात सातशेपेक्षाही दाणे जास्त येतात. मला याच्यापेक्षा अपेक्षा जास्त आहे याची, म्हणजे चाळीस ते बेचाळीस क्विंटलची आप येईन असे. आणि बाजारात मागणी बी चांगली आहे त्याची थोडी. कधी वाय आपलं मार्केटमध्ये गेला हा तर व्यापारी बी येता याला आणि सगळ्यांपेक्षा भाव चांगला मिळतो याला. असं मला या मक्याच्या उत्पन्नाच्या भावना चांगली आहे आणि तुम्ही पण निर्मळचा सहाशे सहासष्ट लावा. मला चांगलं उत्पन्न येतं, याचं चांगलं उत्पन्न येईल.
कुठला मका लागवड करणार? कुठला मका लागवड करणार?
कुठल्या कंपनीचा? कुठल्या कंपनीचा?